अहिल्यानगर जिल्ह्यातील राहुरी तालुक्यात असलेल्या उंबरे विविध कार्यकारी सोसायटीत रेशन घोटाळा झाला असून याची चौकशी पुरवठा अधिकारी यांनी करून तहसीलदार यांनी सोसायटीला कारणे दाखवा नोटीस धाडली असल्यानं स्वस्त धान्य दुकानदार यांच्यामध्ये मोठी खळबळ उडाली आहे. याबाबत सविस्तर वृत्त असं की राहुरी तालुक्यातील उंबरे येथील उंबरे विविध कार्यकारी सहकारी विकास सेवा संस्थेमार्फत स्वस्त धान्य रेशन वितरण केलं जातं. या सोसायटीत गाडा हाकणाऱ्या एका मार्गदर्शक करणाऱ्या चेअरमॅन, व्हाईस चेअरमन व सचिव यांना हाताशी धरून अपहार केल्याचा धक्कादायक प्रकार उघडकीस आला असल्याचं समजलंय. अंदाजे 8 ते 10 हजार लोकसंख्येचं गाव असून यामध्ये या सोसायटीत नुकताच रेशन दुकानाचा घोटाळा प्रकरण पुरवठा अधिकारी सुदर्शन केदारी यांनी उघड केला असल्याचं बोललं जात आहे. या संस्थेचे chairman Rajendra Vishwanath Dusing, vice chairman Mirabai Laxman Kale, सचिव राजेंद्र रंगनाथ दुसिंग, सेल्समॅन सचिन भाऊसाहेब वैरागर हे असून तहसीलदार यांनी चौकशी करण्यासाठी कारणे दाखवा नोटीस काढली असून तलाठी यांनी सदर नोटीस बजावली आहे. तब्बल 150 टन गहू, तांदूळ व साखर या रेशनिंगचा घोटाळा झाला असून यावर तहसीलदार संबंधित सोसायटीचे चेअरमन, व्हाईस चेअरमन व सचिव सदस्यांवर काय कारवाई करणार का हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. यांचा दबाव आणून विल्हेवाट कशी लावली? शासनाची रक्कम 5 लाख आहे, परंतु अफरातफर करून 15 लाख रुपयांच्या धान्याचा अपहार झाला असून स्वस्त धान्य दुकानदार नागरिकांना धान्य वितरण न करता पावत्या देत असताना उंबऱ्याच्या तलाठी कांचन घाडगे यांनी सदर प्रकार थांबवला व महिला कामगार तलाठी कांचन घाडगे यांनी नोटीस धाडली आहे. VISION PLUS NEWSसाठी मीनाश पटेकर, राहुरी.